लाभला सहवास धर्मवीरांचा, मिळाला वारसा समाजकारणाचा. माननीय उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सेवालय फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य व दहशत ग्रुप, महाराष्ट्र राज्य.
इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशनच्या वतीने बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर इलेक्ट्रो प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रदर्शनाचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून एकाच छताखाली तीनशे स्टॉलच्या माध्यमातून शंभर ब्रँडेड कंपन्याच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करता येणार आहेत, अशी माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आहे आणि सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन जे अ, सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस ची होम मैदान येथे बारा ते अठरा फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी शंभर पेक्षा जास्त कंपन्यांचा प्रद ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन अ, कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे. तर अ, मी अ, सर्व सोलापूरकरातील अ, ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावं आणि मी चेअरमन यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
चेअरमन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस. पूर्ण सोलापूरकरच नव्हे, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक या इलेक्ट्रो प्रदर्शनाची वाट पाहत असतात. ही इलेक्ट्रो प्रदर्शन बारा फेब्रुवारी पासून होम मैदान येथे ओपन होत आहे. सर्व सोलापूरकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या प्रदर्शनात लाखोच्या संख्येनं भाग घेऊन जे इलेक्ट्रॉनिक्स नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत त्यांची माहिती घ्यावी आणि संपूर्ण सोलापूरकर वाट आतुरतेने वाट करत असताना हा इव्हेंट सक्सेसफुल करावा अशी विनंती. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.